एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. शेतकऱ्यांना प्राथमिक स्वरूपाची मदत जी आहे ही आताची ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. खासदार Adhir Ranjan Chaudhary यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. लोकसभेतील अनेक विरोधी खासदार यांना निलंबित करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे खासदार Adhir Ranjan Chaudhary यांना देखील निलंबित करण्यात आलेलं आहे. ही आताची ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. खासदार Adhir Ranjan Chaudhary यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. लोकसभेतल्या अनेक विरोधी खासदारांना निलंबित करण्यात आलं आहे. लोकसभेतील अनेक विरोधी खासदार निलंबित झालेले आहेत. एकूण 33 विरोधी खासदार निलंबित झालेले आहेत. यामध्ये खासदार Adhir Ranjan Chaudhary यांनाही निलंबित करण्यात आलं आहे.
सारे नेता सस्पेंड, हाँ मैं भी सस्पेंड हो चुके हैं। सुबह से और कई दिनों से हमारा मांग बड़ा सीधे मांग कि एक तो ये कि हमारे जितने एमपीज को निलंबित किए गए उनको बहाली हो और सदन में आकर हमारे गृह मंत्री एक बयान दे।
लोकसभेतले विरोधी खासदार निलंबित झालेले आहेत. जवळपास 33 खासदार निलंबित झालेत. आता Adhir Ranjan Chaudhary, Pramod Jagtap आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. प्रमोद, आपण बघतोय की लोकसभेतले आतापर्यंत जवळपास 33 खासदारांना निलंबित करण्यात आलंय. आता Adhir Ranjan Chaudhary यांचंही निलंबनाची कारवाई त्यांच्यावर झालेली आहे.
सुहास, अगदी बरोबर आहे. जेव्हा 3 दिवसापूर्वी संसदेमध्ये जी घटना घडली होती, उड्या मारल्या होत्या संसदेमध्ये एक तरुणांनी, आणि त्यानंतर विरोधी पक्षाच्या वतीनं सुरक्षेच्या प्रश्नावरती हा प्रश्न उपस्थित केला गेला होता. आणि त्याच म्हणून मागच्या काही दिवसांपासून लोकसभेतील असेल किंवा राज्यसभेतील असेल कामकाज जे आहे ते विरोधी पक्ष करू देत नव्हते. विरोधी पक्षांचं हेच मत होतं की गृहमंत्री अमित शहा यांनी या सगळ्या संदर्भात निवेदन करावं, ही प्रमुख मागणी होती आणि म्हणून कामकाज करू दिलं जात नव्हतं. त्या अनुषंगाने मागच्या काही दिवसांपूर्वी जवळपास 13 खासदारांचं निलंबन केलं होतं आणि तो आकडा वाढून आता तो आकडा 33 पर्यंत गेल्याचं बघायला मिळतंय. मागच्या काही दिवसांपूर्वी काँग्रेस असेल, तृणमूल काँग्रेस असेल किंवा आरजेडीच्या खासदारांचं निलंबन होतं, पण आज जे विरोधी पक्षनेते आहेत काँग्रेसचे Adhir Ranjan Chaudhary यांच्यासह इतर खासदारांचं निलंबन केलं गेलेलं आहे. जवळपास हा आकडा 33 पर्यंत पोहोचलेला आहे. विरोधी पक्षांचं हेच म्हणणं आहे की अमित शहांनी निवेदन केलं पाहिजे आणि सुरक्षेची जबाबदारी जी आहे ती सरकारची आहे. पण सकाळपासूनच ओम बिर्ला जे लोकसभेचे अध्यक्ष आहेत ते वारंवार सांगतात की संसद सचिवालयाची जबाबदारी आहे, त्यामुळे संसद सचिवालय या घटनेची चौकशी करत आहे पूर्णपणे आणि जे दोषी असतील त्यांच्यावरती निश्चित पद्धतीने कारवाई करेल. पण विरोधी पक्ष ही गोष्ट मानायला तयार नाहीये. अमित शहांच्या निवेदनावरती ठाम असल्यामुळे विरोधी पक्षांचा गोंधळ होता आणि म्हणूनच या सर्व खासदारांचं निलंबन केलं आहे. तो असा महत्वाचा मुद्दा यातला हे आहे की पुढच्या 5 ते 6 दिवसांपर्यंतच हे अधिवेशन सीमित राहणार आहे, हिवाळी अधिवेशन, त्यानंतर हे अधिवेशन संपेल. त्यामुळे या खासदारांचं निलंबन जे आहे ते फक्त या 5 ते 6 दिवसांच्या कालावधीमध्ये पुरतं असणार आहे. त्यामुळे बघावं लागणार आहे की जे येत्या पुढच्या काळामध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये खासदार यांना उपस्थित राहण्याची संधी मिळते. पण सध्या तरी 33 खासदारांचं निलंबन या ठिकाणी.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.